मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्याला अखेर यश, कालावधी वाढला, अजून काय फायदा झाला, तसेच पुढील दिशा काय हे आजच्या व्हिडिओद्वारे पाहूया. बघा मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ द्यावी, त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, यासाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख ह ब प तुकाराम बाबा महाराज यांनी तीव्र लढा उभा केला होता. त्यांच्या या लढ्याला अखेर यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुर्तास पाच महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे. त्यांच्या या निर्णयाचे स्वागत सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी यांनी स्वागत करत सांगली येथे जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री व रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. ह ब प तुकाराम बाबा महाराज यांनी या संदर्भात लढा उभारला. सोळा जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. शासनाच्या सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने तुकाराम बाबा यांनी राज्यातील हजारो प्रशिक्षणार्थी यांना सोबत घेत चार मार्च रोजी देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. दोन मुक्काम करत हजारो प्रशिक्षणार्थी मुंबईकडे निघाले असता मंत्री गोगावले यांनी यशस्वीपणे मध्यस्थी केली. आता पुढील दिशा सोळा मार्चला ठरवणार. शासनाने प्रशिक्षणार्थींना पाच महिन्यांची मुदतवाढ दिली. येत्या सोळा मार्चला चिक्कलगी भुयारमठ येथे पुढील दिशा ठरविणार असल्याचे तुकाराम बाबा यांनी सांगितलं. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपला कालावधी अकरा महिन्यांचा झाला, हा आपला फायदाच झाला, परंतु एवढ्यावर थांबून चालणार नाही. तर यापुढे आपल्याला कायम कसं सेवेत घेतील यासाठी लढा उभारणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.